ज्ञानोबा तुकोबांच्या पालखी सोहळ्यामध्ये काही अघातच संघटना ज्या आहेत त्या अपप्रचार करत असतात आणि कुठेतरी वारकऱ्यांना या ठिकाणी दिशाभूल वारकऱ्यांची केली जाते. आत्ताच पत्रकार परिषद संपन्न झाली. माझ्यासोबत नरहरी महाराज आहेत. महाराज, काय सांगाल एकंदरीतच काय नेमक्या प्रमुख मागण्या तुम्ही शासनाकडे आज मागितल्या?
वारकरी संप्रदायाची व्यापक भूमिका आणि हा जनसमूह पाहून जे काही अन्य धर्मीय आहेत त्यांना या समूहाचा मोह होतो आणि या समूहामध्ये जाऊन या भोळ्या भाविकांना आपल्या विचाराची धारा त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांच्यात काही परिवर्तन करून धर्मांतरण करण्याचा प्रयत्न करतात. याची अनेक उदाहरणं आपण आतापर्यंत पाहिलेली आहेत. आळंदीसारख्या तीर्थक्षेत्रामध्ये जिथं संजीवन समाधी ज्ञानोबारायांची त्या ठिकाणी देखील असं धर्मांतरण घडवण्याचा प्रयत्न ही माणसं करतात. आणि म्हणून आमची आमची प्रमुख मागणी आहे की हे धर्मांतरण करण्यासाठी यांची जी विचारधारा आहे त्या अशा आमच्या तीर्थक्षेत्रामध्ये आमचे जे वारकरी संप्रदायाचे मोठमोठे मेळावे असतात, वारकरी संप्रदायाचे समाधी सोहळे असतात, वारकरी संप्रदायाचे पालखी सोहळे असतात, त्या पालखी सोहळ्यामध्ये यांनी येऊन त्यांचा विचारांचा अजेंडा आमचं पांघरून घेऊन त्याचा प्रचार आणि प्रसार करू नये.
निश्चित भारतानंदजी सरस्वतीजी महाराज महाराज आपण बघितलं आळंदीत धर्मांतरण असेल, असे कोणकोणते प्रमुख मुद्दे आहेत? कारण तुम्ही पण वारीच्या वाटेवर चालतात आणि काही ठिकाणी अतिक्रमण सुद्धा करण्यात आलेलं आहे पालखी थळांना.
हा, आज अतिशय महत्त्वपूर्ण आमच्या वारकरी साधू संतांची बैठक झाली. अतिशय महत्त्वपूर्ण या ठिकाणी विषय पण झाले आणि महाराष्ट्र सरकारला ज्या काही मागण्या आहेत अनेक वर्षापासून आहेत, पण प्रमुख मागण्या ज्या आहेत, आता डुडुळगाव स्थित आळंदी नगरीच्या जवळ जो कत्तलखाना होऊ घातलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी जरी सांगितलं आश्वासन दिलं असेल तर ते लेखी स्वरूपाचं आयुक्तांनी पत्र काढावं वारी संपण्याच्या पूर्वी, नाहीतर तीव्र आंदोलन करता येईल. जसं नरहरी महाराज चौधरी यांनी सांगितलं, आदरणीय बंडातात्या कराडकर असतील, कोकरे महाराज असतील, सुनीलजी घनवट, या सर्व लोकांनी, आज सर्व साधू संत होते आज, तर त्या कत्तलखान्यासंदर्भातही त्यांनी लेखी स्वरूपाचं एक निवेदन काढावं. आणि दुसरी गोष्ट, वारीच्या रस्त्याने प्रबोधनाच्या नावाखाली जे काही एक धर्मविरोधी शक्ती आहेत आणि एक फार मोठं षडयंत्राचा भाग आहे आणि विदेशी षडयंत्र आहे ते, तर गोरगरीब लोकांना फसवण्याचे प्रकार प्रबोधनाच्या नावाखाली, तर अशा लोकांना थोपवलं पाहिजे. अशा काही संघटना आहेत आणि अशा संघटनेवरती सरकारने सुद्धा लक्ष देऊन त्या लोकांना थांबलं थांबवलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर मद्य, मांस, मद्य ह्या ज्या गोष्टी आहेत त्या वारीच्या काळात आणि कायमस्वरूपी तीर्थक्षेत्राच्या बाहेर पाहिजे, तीर्थक्षेत्रात न नसायला पाहिजे, अशी अनेक वर्षापासून आमची मागणी, ती आज मागणी केली.
निश्चितच कोकरे महाराज आहेत. महाराज, तुम्ही सुद्धा अनेक मुद्दे मांडले, काय नेमकं?
आमचा एकच मुद्दा आहे की या महाराष्ट्रातलं परत हिंदवी स्वराज्याची जी छत्रपतींची स्वप्न होती ती पूर्ण करण्याकरता अनेक मावळ्यांनी आहुती दिल्यात. तर आता हा महाराष्ट्र परत एकदा आम्ही परकीय विचारांच्या तावडीत जाऊ देणार नाही. या महाराष्ट्रामध्ये गायीच्या रक्ताचा एकही थेंब सांडू देणार नाही. आमची तीर्थक्षेत्र आहेत, पवित्र नद्या आहेत, त्यांचं पावित्र्य राखणं हे आमचं कर्तव्य, आमचं ब्रीद आहे. आणि ज्या वारकरी संप्रदायाने गेली सातशे वर्ष अखंड या महाराष्ट्राचं महानपण, या देशाची संस्कृती जपण्याचं काम केलं, त्या वारकरी संप्रदायाच्या विचारावर घाला घालण्याकरता जर काही लोक भेसळयुक्त विचार घेऊन जर या ठिकाणी येत असतील तर ते कधीही मान्य केलं जाणार नाही, कधीही सहन केलं जाणार नाही. आणि म्हणून आम्ही पंढरपूरच्या वाटेवर जाण्याच्या आधी दशमीपर्यंत, नवमीपर्यंत या सर्व गोष्टीचा निर्णयाची वाट पाहत आहोत.
निश्चितच निर्णयाची वाट पाहत आहात.
आणि
सुनील घनवट जे आहेत माझ्यासोबत, हिंदू जनजागृती समितीचे, तुम्ही पण अनेक मुद्दे मांडलेत. नक्ष अर्बन नक्षलवादी संघटनेशी जोडलेले काही लोक सुद्धा वारीत घुसतात, काय नेमकं त्याबद्दल?
खरं तर वारी संत तुकोबारायांची असेल, ज्ञानेश्वर माऊलींची असेल, ह्या वारीमध्ये मागच्या काही वर्षांमध्ये म्हणजे वारीचे संप्रदायाचे हिंदुत्वाचे विचार बाजूला ठेवतात आणि स्वतःचे अजेंडे राबवण्यासाठी काही मंडळी या ठिकाणी येतात. गोंडस नावं धारण केलेली असतात आणि त्या ठिकाणी आपले अजेंडे राबवत असतात. आता अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारखी समिती त्या वारीमध्ये येऊन श्रद्धा अंधश्रद्धा वारकऱ्यांना सांगावी एवढी केविलवाणी स्थिती आज कोणाकडे आलेली नाही याच्यामध्ये. बरं, ज्या संघटनेचे कार्यकर्ते नक्षलवादी कारवायांमध्ये पकडले, रायगड जिल्ह्यातल्या प्रशांत कांबळे उर्फ सुनील जगताप नावाचा कार्यकर्ता तीन चार वर्ष त्या रायगडमध्ये पुण्यामध्ये काम करणारा, वैज्ञानिक जाणीवा प्रकल्पाचा प्रमुख असणारा, अनिसचा सक्रिय कार्यकर्ता असणारा, आत्ताच एटीएसने त्याला अटक केली आणि त्या ठिकाणी त्याच्यावर एफ I R दाखल केलेला आहे. म्हणजे अंधश्रद्धा कायद्याला या ठिकाणी कायदा यावा म्हणून प्रयत्न करून वारीच्या संदर्भातले अपसमज त्यावेळेस पसरवलेले होते. ही सगळी मंडळी येतात, काही कबीर कला मंच सारखी ज्यांच्यावर नक्षलवादाचे आरोप आहेत, अशा सगळ्या मंडळी त्या ठिकाणी येऊन वारीमधलं वातावरण दूषित करतात आणि अशा मंदिराला प्रतिबंध करण्यासाठी वारकरी संप्रदाय पालखी सोहळ्यांच्या मंडळींनी तर योजना आखलेलीच आहे, परंतु शासन प्रशासनाने सुद्धा या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन पोलिसांना तशा सूचना देऊन या मंडळींना या प्रकारांपासून रोखलं पाहिजे, अशी आजच्या या पत्रकार परिषदेतली प्रामुख्याने मागणी होती. वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदायातल्या संघटना, हिंदुत्ववादी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आजची पत्रकार परिषद झाली. त्याचबरोबर या ठिकाणी मोशी डुडुळगावचा कत्तलखाना असेल, मद्यमांस जे विक्री केली जाते त्या संदर्भातला कायमस्वरूपी त्याच्यावर बंधन आणण्याचा भाग असेल आणि वारकरी संप्रदायाची तीर्थस्थानं आहेत त्याच्यावर त्यामध्ये दहा किलोमीटर परिसरामध्ये जसं बालाजी मंदिराच्या परिसरात कायदा आहे विशेष की अन्य धर्मियांना प्रचार प्रसार करता येत नाही, असा कायदा वारकऱ्यांच्या तीर्थक्षेत्री लागू करावा, कारण आळंदीसारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आता धर्मांतरण होत आहे, हे रोखायचं असेल तर असा कायदा लागू झाला पाहिजे आणि वारी आषाढी एकादशीपर्यंत या ठिकाणी या घोषणा सरकारने केल्या पाहिजेत, अशी मागणी या ठिकाणी आज सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीने बंडातात्या कराडकर असतील, संत तुकोबाराय पालखी सोहळ्याचे प्रमुख असतील, संत सोपान काका पालखी सोहळ्याचे प्रमुख असतील, सगळ्या मंडळींनी या ठिकाणी केलेले आहेत.
निश्चितच हे होते माझ्यासोबत सुनील घनवट आणि यांनी अनेक ज्या मागण्या ज्या आहेत त्या शासनाकडे मागितलेल्या आहेत. तर हेच बघणं गरजेचं आहे, शासन याची दखल घेणार का, का यांना तीव्र आंदोलन करण्याची वेळ येते, हेच बघणं गरजेचं.
काय आहे, ज्ञानोबरायच्या तुकोबाराच्या सोहळ्यामध्ये जेव्हापासून गर्दी वाढली तेव्हापासून बाकीच्या काही तथाकथित संघटना यांनी आपला माल खपवण्यासाठी वारकऱ्यांचं पांघरून घेऊन ते येतात. आम्ही ते प्रत्यक्ष पाहत असतो. सगळ्या ठिकाणी वारकऱ्यांना त्यांना विरोध करणं शक्य नाही, पण एक अडचण आहे की सरकारला या गोष्टी सहजासहजी समजू शकत नाहीत. पण या लोकांच्यावर एक जाहीर बंधन झालं तर वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं ती एक चांगली गोष्ट होईल.
कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, पुणे.